संपूर्ण आयुष्य कुस्तीसाठी समर्पित केलेले वस्ताद बाळासाहेब गायकवाड यांचा अर्धपुतळा मोतीबाग तालीम येथे बसवण्यात आला आहे. या पुतळ्याचे अनावरण खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, VB Patil यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच विविध राष्ट्रीय स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. तर हा पुतळा सर्व कुस्तीपटू तसेच क्रीडा विश्वाला मार्गदर्शक ठरणार आहे, असे प्रतिपादन खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी केलं. तर राजर्षी शाहूंच्या काळापासूनच्या असलेल्या या कुस्ती परंपरेला आगामी काळात बदल करून देण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलाने प्रयत्न करूया, असे मनोगत आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला पैलवान विष्णू सुशीलकर, संभाजी वरोटे, विनोद चौगले, अशोक माने, महादेव कुंभार, वसंतराव धुरे, सुधीर देसाई, विष्णुपंत केसरकर, मारुती घोरपडे, काशीनाथ तेली, KV Yesne, Bhikaji Gurav आदी उपस्थित होते.